काँग्रेस पार्टीचा,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
दलितांवर केली कारवाई.
बिल्डर झाले यांचे जावई.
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 या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली डोकं वर पाय.
या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
दलितांवर केली कारवाई.
बिल्डर झाले यांचे जावई.
दलितांवर केली कारवाई.
बिल्डर झाले यांचे जावई.
दलितांवर केली कारवाई.
बिल्डर झाले यांचे जावई.
दलितांवर केली कारवाई.
बिल्डर झाले यांचे जावई. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
विजय असो. विजय असो.
माते साहेब जी आज आंदोलन करत आहे, आपण याबद्दल काय बोलणार?
हे आंदोलन आम्ही जे सातवलीमध्ये बऱ्याचशा जे स्थानिक महिला आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्यांच्या ज्या उपजीविका ज्या आहेत, ज्या त्यांच्या टपऱ्या होत्या त्या महानगरपालिकेने हटवलेल्या आहेत. परंतु अनधिकृत बांधकाम या वसई तालुक्यामध्ये बरेचसे आहेत, ते महानगरपालिकेला काय दिसत नाहीत का? मग गरिबांचेच झोपड्या दिसतात का? जे ते ज्या माणसं ज्याच्यावर आपला मुलांचं शिक्षण, मुलांचं आरोग्य अशा काही ज्या गोष्टी आहेत, ते माणसं बाजूला टपरी लावून आपले जीवन जगत आहेत, अशा लोकांना हैराण करत आहे ही महानगरपालिका. आणि जे श्रीमंत लोक आहेत, बिल्डर आहेत, जे अनधिकृत बांधकाम आहेत त्यांच्यावर कधी हातोडा चालवणार? आता मागे महानगरपालिकेने अनेक अशा झोपड्या नाहीशा केलेल्या आहेत, त्यांना न्याय कधी मिळणार? आमचे एवढंच मत आहे की तुम्ही ज्यांना हटवलेलं आहे त्या दलितांना, त्यांना तुम्ही स्थानिक म्हणजे तिथेच त्यांना जागा मिळावी कायमस्वरूपी, असं महानगरपालिकेने करावं, ह्यासाठी आम्ही हा हे आंदोलन करत आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा.
तक्रार करून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या शोधून शोधून तोडल्या. जर गरिबांवरती कारवाई करायची असते तेव्हा हे उपायुक्त दीपक सावंत आणि सहाय्यक आयुक्त प्रभाग समिती जीचे निलेश म्हात्रे, आपलं बॅटमॅन कसा हॉलिवूडच्या पिक्चरमध्ये शोधून शोधून करतो कारवाई, तसे एक दलितांच्या टपऱ्या शोधून शोधून करतात. त्याच 100-200 फुटावरती बाजूला धनदांडग्यांच्या, मोठ्या श्रीमंताच्या, बिल्डर लोकांच्या मोठे मोठे बांधकाम सुरू आहेत, तर ते कारवाई करत नाही. आमचा हीच मागणी आहे, जर कायदा सगळ्यांना सारखा आहे, कायदा सगळ्यांना सारखा आहे, जर गरिबांचं तोडत असेल अनधिकृत बांधकाम तर श्रीमंताचंही तोडलं पाहिजे. मग हे श्रीमंत यांचे जावई आहेत का? हे जे मोठे मोठे बिल्डर हे महानगरपालिकेचे जावई आहेत का? किंवा यांना काय यांच्याबद्दल धनप्राप्ती होते का म्हणून ही कारवाई करत नाही? हा असा आमचा थेट आरोप आहे. जर ह्या लोकांवरती कारवाई होते, यांच्यावरती झालं पाहिजे. आणि सेकंड आमची अशी मागणी आहे की ज्या महिला भगिनी तिकडे रोजगार करत होत्या त्यांचं जे नुकसान भरपाई झाली आहे, तर दलित समाजाच्या समाज कल्याणामार्फत त्यांना काय तिथं रोजगार प्राप्ती करून द्यावी आणि त्याच जागी त्यांना पुनर्वसन करण्यात यावे. आणि असाच वसई विरारमध्ये पूर्ण ज्या फेरीवाले बसतात, ज्या महिला भगिनी आहेत, तर त्यांच्यावरती जे अतिक्रमणवाले येतात त्यांना घेऊन धावपळ करायला लागते. तर त्यांना एक जागा त्यांना दिली धंदा करण्यासाठी, पोट आपलं रोजगारासाठी, तर त्या महिला भगिनींचा पण कुठेतरी मान सन्मान जपला जाईल. फक्त 1500 रुपये न देता त्या लोकांना रोजगार दिला पाहिजे, अशी आमची राष्ट्रवादी पक्षाची मागणी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
या विषय
महाराष्ट्राचा एकच आवाज,
शरद पवार.
या विषयावर
महाराष्ट्राचा एकच आवाज,
या विषयावर आपण पाठपुरावा केला होता का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
हो, या विषयावरती पाठपुरावा केला होता. सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार केला होता. तर निलेश म्हात्रे साहेबांचं म्हणणं असं होतं की आम्ही कारवाई करू शकत नाही, आमच्यावरती दबाव आहे. पण हेच निलेश म्हात्रे जेव्हा आम्ही त्या गरीब महिलांवरती कारवाई होणार होती तर त्या महिलांना नोटीस दिली होती, त्या महिलांनी रिप्लाय पण दिला होता, आमचा रोजगाराचं साधन आहे, आम्हाला थोडा वेळ द्या. वेळ न देता अधिकाऱ्यांनी परस्पर जाऊन कारवाई केली. तर आमचं म्हणणं हेच आहे, गरिबांवरती कारवाई करण्यासाठी पण दबाव होते आणि श्रीमंताचं वाचवण्यासाठी दबाव येतात. हे लोकांची सेवा करतात की कोणाची चाकरी करतायत? पगार आमच्या ह्याच्यातून घेत आहेत आणि कामं दुसऱ्यांचे करतात, हे चुकीचं आहे. आम्ही यांचा निषेध करतो आणि जोपर्यंत या महिलांना न्याय भेटत नाही आणि जर ह्यांचं तुटलं आहे, बाकीच्यांचं तुटत नाही, तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शांत बसणार नाही. आज तर आम्ही छोट्या स्वरूपात आंदोलन केलं आहे, इथं फक्त त्यांना एक छोटा डेमो दिला आहे, हे तो ट्रेलर आहे. जर ह्या लोकांनी जर या लोकांना
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. राष्ट्रवादी काँग्रेस.